हरिभक्त पारायण हिम्मत महाराज हे वारकऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मनोगतासाठी व्यासपीठावर यावं.
जय हरी मंडळी. शांतता, गप्पा मार नका कोणी, तुम्ही चावळेल्या मग मी बोलतो. सर्व पंढरपूरच्या दिशेने निघालेले विठुरायाचे आस असलेले समस्त वारकरी, सन्माननीय व्यासपीठ, या व्यासपीठावर विराजमान सर्व अतिथीगण, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व जे पदाधिकारी मंडळी, या विठुरायाच्या वारी खऱ्या अर्थाने या वारीचे ज्यांच्याकडून दादांना प्रेरणा मिळाली असे आमचे रमेश नाना चव्हाण. तसं जर बघायला गेलं तर कर्तृत्ववान मुलगा ज्या वेळेला आपल्या बापाला, आपल्या वडिलांना काहीतरी त्यांची इच्छा विचारतो, तर त्यावेळेला प्रत्येक बापाची मागणी वेगवेगळी असते. परंतु खऱ्या अर्थाने दादांनी माझ्या वडिलाची मिराशिगा देवान तुझी चरणसेवा पांडुरंगा या साधू संतांच्या युक्तीप्रमाणे नाना बिकट परिस्थितीमध्ये असताना दादांना बालपणी मात्र प विठुरायाच्या वारीला घेऊन जायचे, खांद्यावर बसून घेऊन जायचे. त्या काळामध्ये नाना रेल्वेने जायचे, नंतर टेम्पो करून जायचे. असे बरेच वर्षाची परंपरा ही नानांची वारीची आजपर्यंत कधीही पांडुरंगाने खंडित होऊ दिली नाही. माझ्या मते जवळजवळ या नानांच्या वारीला पंचेचाळीस ते पन्नास वर्षाचा कालावधी झाला असेल जवळजवळ. आणि म्हणून मी तुम्हाला हा इतिहास सांगत आहे. नाना आम्ही ज्या वेळेला गप्पा मारायला बसतो त्यावेळेला जुन्या आठवणीमध्ये ज्या वेळेला नाना रमतात त्यावेळेला सांगतात, महाराज दादा खांद्यावर बसून पांडुरंगाचा आम्ही मात्र वारीला जायचो. आणि ज्या वेळेला प्रथम या चाळीसगाव तालुका विधानसभेचे आमदार म्हणून तुम्ही समस्त तालुकावासियांनी, समस्त वारकरी सर्व क्षेत्रातील जे मंडळींनी दादांना प्रथमतः विधानसभेवर पाठवलं, त्यावेळेला दादांनी एक आपल्या वडिलांना, हा नानाजी तुम्हाला बरं वाटेल असे काहीतरी एखादी इच्छा सांगा, तर त्यावेळेला नानाच्या मुखातून एकच शब्द निघाला, माझी जी वारीची परंपरा आहे माझ्या शक्तीप्रमाणे माझ्या कवतीप्रमाणे मी सुरुवातीला रेल्वेने आम्ही पाच पंचवीस लोकं जायचो, टेम्पो करून पाच पन्नास लोकं जायचो, पण माझी अशी इच्छा आहे की पांडुरंगाने आणि या पांडुरंगाच्या कृपाप्रसादानेच आपल्याला मात्र एवढं मोठं या तालुकावासियांच्या सहकार्याने एवढ्या मोठ्या पदावर पांडुरंगाने आपल्याला पाठवलेले आहेत, तर माझ्या वारीची ही परंपरा ही मोठ्या स्वरूपामध्ये मात्र न्यावी अशी मुलाकडे मागणी केल्यानंतर तो शब्द प्रमाण मानून आज जवळजवळ पाच वर्षापासून ही परंपरा प्रथम पहिल्या वर्षी आणि आम्ही या पाचीच्या पाची वारींना हजर आहोत दरवर्षी दरवर्षी. पहिल्या वेळेला एस टीचं दादांनी नियोजन केलं आणि दादांनी नियोजन केल्यानंतर बरेच वारकरी गेले. वारकरी गेल्यानंतर नुसते आता विचार करा, बरीच काही राजकीय मंडळी रेल्वे करते, परंतु त्या रेल्वेमध्ये बसल्यानंतर तो वारकरी पंढरपूरमध्ये त्याचा गेला वापस आला याचा कुठलाही थांगपत्ता न घेता, परंतु आमच्या दादांची अशी आदर्शपूर्ण वारी आहे की नुसतं घेऊनच नाही जायचं, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे चहा नाश्त्यापासून तर जेवणापासून सगळी सोय त्या माध्यमातून करायची आणि परत सुखरूप त्यांना परत घरी आणायचं. ही खऱ्या अर्थाने मात्र ज्येष्ठांच्या आशीर्वादाची वारी आहे. आपल्या वडिलांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करत असताना आज बोलत बोलत पाच वर्ष झाली. या वर्षी बऱ्याच लोकांना आषाढी निघून गेली, काही लोकांना शंका निर्माण झाली, काही काहींनी समजा वावड्या वटवायला सुरुवात केली, आता निवडणूक होई गई, आता काही दादा वारी काढाव नाही. परंतु विचार जर केला तर तुम्हाला सांगतो याचं मागचं कारण असं आहे, या वर्षी आपली वारी पंधरा दिवस लेट झाली. त्याचं कारण असं आहे, काही तांत्रिक कारणं असतात, रेल्वेचं मात्र उपलब्धता वेळेवर झाली नाही. आपण दरवर्षी आषाढीच्या आठ दहा दिवस अगोदर पंढरपूरला जातो आणि आषाढीच्या अगोदर आपली वा वारी जी आहे ती पूर्ण करतो, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे यावर्षी थोडंसं लेट झालं. आणि म्हणून सर्वांना आता विचार जर केला ना, दरवर्षी पंढरपूरमध्ये आता तर आपण असे भाग्यवान आहे की जेवढे आहेत ना सगळेजण, आता तुम्हाला सांगतो ना पंढरपूरमध्ये जिकडं तिकडं उद्या आहे ना, हां सगळे पांडुरंगाचे मंगेश दादांनी आणलेल्या या दिंडीचे जे चालक आहेत ते या दिंडीचे चालक म्हणजे मंगेश दादा. जसे आम्ही महाराज लोक जसं समजा एखादी दिंडी काढली तर उद्या पंढरपूरमध्ये प्रत्येक गलीमध्ये या ब्यासह चाळीसगाव तालुक्याचे वारकरी आणि या वारकऱ्यांना घेऊन येणारे या दिंडीचे जे चालक आहेत हे चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय वारकरी पुत्र कर्तव्य दक्ष सर्वांना मात्र वर्णन जर केलं तर भगवंत स्वरूप मानणारे अशा मंगेशदादांची वारी आहे.
आणि म्हणून तुम्ही आपण सर्वजण वर्णन जर केलं तर आता त्याच्यामध्ये दरवर्षी वर्णन जर केलं तर काही काही मंडळी अशी आहे की ते पाचीच्या पाची वर्षे मात्र वारीला हजर आहेत. काही काही पहिल्यांदा येऊ राहिले, काही काही दुसऱ्यांदा येऊ राहिले, काही काही तिसऱ्यांदा येऊ राहिले. पण खऱ्या अर्थाने विचार जर केला तुम्हाला सांगतो, जो व्यक्ती आला, आल्यानंतर मात्र या वारीला जर जॉईन झाला तर निश्चित त्याला हां दुसरं एस टीने जावा, रेल्वेने जावा अशी इच्छा होत नाही. बरेच मंडळीला असं वाटायचं, परंतु तुम्हाला सांगतो मी स्वतः हा कीर्तनकार असल्या कारणाने सुद्धा हां नानांचं आमचं ज्या वेळेला भेट होते, चर्चा होते, भलेही विचार करा पांडुरंग आपल्याला यावर्षी पाच दिवस लेट नेल, पण आपण वारी मात्र दादा समेतच करायची या संकल्पाने आज आपण इथं एकत्र आलेलो आहोत. वर्णन जर केलं की साधू संतांच्या ज्या युक्तीप्रमाणे साधू संत जसे वर्णन माझे जीवेची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, वर्णन जर केलं तर चला हो पंढरी जाऊ आणि जीवाच्या जीवलगा पाहू. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर त्या पांडुरंगाच्या भेटीच्या ओटी ओढीने आपण सर्वजण मात्र एकत्र आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जर वर्णन जर करून सांगितलं तर या जसं त्या पंढरपूरमध्ये त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये जसा प्रत्येक वारकरी कैफियत मांडतो आणि आपलं गाराणं घेऊन येतो, त्याच पद्धतीने या चाळीसगाव तालुक्यामध्ये प्रत्येक दिवशी ज्या ज्या वेळेला उपलब्ध होईल त्या त्या वेळेला या मतदारसंघातीलच नव्हे तर जोही कोणी जर समजा या माझ्या मते स्वतः दादांच्या घरी पहिले गेल्या गेल्या पहिले पांडुरंगाचं दर्शन होतं आणि ज्या वेळेला कोणीही या दवाखान्याचं काम असेल, हो दीनदुःखितांचं जे निर्वळ समजा काही दुःख दूर करायचं असेल, कोणालाही जर काही अडचण भासत असेल तर त्यावेळेला आमच्या चाळीसगाव तालुक्याचा हा विठ्ठल आणि माझ्या मते विठ्ठलच मंगेशदादा चव्हाण आपल्या घरी आलेला कोणालाही विनमुख न पाठवता दवाखान्याचं काम असो कोणतंही काम असो ते कामाला मात्र पूर्ण जसा पंढरीचा पांडुरंग जसा त्या वारकऱ्याचं गाराणं ऐकतो, भक्ताचं गाराणं ऐकतो, त्याच पद्धतीने आपला तालुक्यातला प्रत्येक जो कोणीही जरी असला, किती जरी संकटात असला तर त्या संकटामध्ये धावून जाणारा पाठीराखा आणि प्रत्येकाला एकच वाटतं की दादा माझ्या पाठीशी आहे. अशीच पांडुरंग सेवा आमच्या या दादांकडून मात्र प्रत्येक या तालुक्याच्या प्रत्येक वारकऱ्याची नव्हे तर प्रत्येक मतदाराची, गावातल्या ग्रामस्थाची घडावी. आणि पांडुरंगाची नवे नवे हे पाच वर्ष झाले तर माझ्या मते कमीत कमी अखंडपणे पांडुरंग ही वारी दादांच्या माध्यमातून करून घेईल हो असा आत्मविश्वास बाळगवतो. मला इथं बोलण्याची संधी दिली आणि म्हणून सर्व जे संयोजक जे आयोजक मंडळी आहे यांचा आभार.